Hi, I am Rachana. मी आज आली आहे गोवा इथे. ओकेजन दोन आहे. फर्स्ट याची एक्झाम, सेकंड यांचा बर्थडे, फक्त थर्ड जे आहे ते माझ्यासाठी. मी आली आहे फक्त इथे एन्जॉय करायसाठी.
यावेळेसची जर्नी आम्ही ट्रेननी केली होती, मडगाव एक्सप्रेसनी. म्हणून मडगाव इथे जवळच स्टेशनपासून पाचशे मीटरवर असलेला हा हॉटेल होता जिथे आम्ही स्टे केलं होतं. आज होता निखिलचा बर्थडे. सकाळी उठल्याबरोबर सगळ्यात पहिले आम्ही ब्रेकफास्ट केलं. त्यानंतर मी पटकन रेडी झाली, कारण आम्हाला निघायचं होतं नॉर्थ गोव्यासाठी.
मी निघतोय बाहेर. मी आता दाखवते तुम्हाला आजचा माझा लुक.
माझ्या पिंपलला तेवढं इग्नोर कराल, कारण कुठे जायचं म्हटलं कीच येणार, अदरवाईज एकही पिंपल राहणार नाही.
चेकआउट करून आम्ही ही कार रेंटल घेतली आहे. याची कॉस्टिंग आहे तेराशे रुपये पर डे. तर सर्वात पहिले आम्ही आलोय निखिलच्या सेंटरला. निखिलची एक्झाम आहे आज. एक्झाम आहे टू थर्टीला आणि आम्ही आता आलोय, बारा वाजले फक्त. म्हणजे आम्हाला इथनं तीन तास वेट करायचा आहे. तो तर आत गेलाय, मला तीन तास गाडीमध्ये बसायचं आहे. माझ्याकडे दुसरं काही ऑप्शन पण नाही आहे. तर आता तीन तास बसूया इथे, ऑप्शन नाही आहे.
आला वापस. काम होताच आम्ही निघालोय नॉर्थ गोव्याकडे. नॉर्थ गोव्याला जाऊन सगळ्यात पहिले बागा बीचवर स्टे केलं.
रूम वरून निघाल्यावर लगेच आले बीच.
खूप दिवसानंतर मी समुद्र बघितलं, त्यामुळे माझ्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन सांगतच आहे की मी किती हॅपी आहे. सनसेट एन्जॉय करायला माझ्याकडे थोडाच वेळ होता, कारण मला लवकर जाऊन रेडी व्हायचं होतं निखिलच्या बर्थडेसाठी. सनसेट बघून झाल्यावर आम्ही लगेच तिथे जवळ असलेल्या टिटोज लाईनला गेलो. थोडीशी शॉपिंग करून रूमवर जावं लागलं.
मी निघाली आहे आता इथे. इथे क्राऊड बघा भरपूर आहे. मला असं वाटलं की इथे आता कोणी नसणार आहे, पाऊस येणार आहे, म्हणून मी काही इतकंसं प्लॅन केलं नव्हतं. बट आता असं वाटतंय की करायला पाहिजे होतं, नाही केलं मी, म्हणून छोटस सेलिब्रेशन ठेवलंय. कारण पाऊस, असं वाटलं मला पाऊस येणार, बट नाही आला. सो आता मी छोटासा प्लॅन केला आहे एक याचा बर्थडेचा, डेकोरेशन अँड ऑल. तसा बागा बीच खूप सुंदर दिसतंय आणि टुरिस्ट पण भरपूर आहे. असं वाटत होतं की कोणी नसणार आहे, बट भरपूर टुरिस्ट आहे. फायनली मी आली आहे निखिलचा बर्थडे सेलिब्रेट करायला. This is our location.
ये क्या था? ये thank you. अरे बाप रे, thank you so much. दे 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 दे, पैसे दे दे.
ऑनलाइन कर लेता हूँ मैं उसको भी.
बर्थडे करत आहोत आम्ही गोवामध्ये, पण फॅमिली बघा सगळे व्हिडिओ कॉलवर. हम्म. सकाळी सकाळी आपल्या बाल्कनीतून हा व्ह्यू. उठायचं मला सकाळी सहा वाजता होता, बट पॉसिबल नाही झालं, झोपूनच राहिली. त्यामुळे आता नऊ वाजले, बट ठीक आहे, चालेल. तसा क्राऊड नाही आहे, क्राऊड खूप कमी आहे. मला क्राऊड कमी पाहिजे होता रील्स बनवायसाठी, तर कमी आहे. आता मी जाऊ शकते प्रॉपर आणि माझे रील्स मी काढू शकते. आता आम्ही जातोय अंजुना बीच, बट जाता जाता एक गोष्ट झाली, मी तुम्हाला सांगते. हे आहे फ्री कुपन कोड, ज्याच्यामध्ये आतापर्यंत सकाळपासून फक्त मला फ्री लागलाय. हा, एक मिनिट दाखवते. कॉंग्रॅच्युलेशन लिहून आहे याच्यावर. आणि याच्यामध्ये फर्स्ट प्राइज आहे सॅमसंग गॅलेक्सी, सेकंड प्राइज आहे थ्री नाईट्स फोर डेज स्टे. आणि इथे गोव्यामध्ये कुठेही पंचवीस हजारामध्ये तुम्ही कुठेही स्टे करू शकता नाईन्टी फाईव्ह प्रॉपर्टीज मध्ये आणि लक्झरियस. आणि सी आहे अँड्रॉइड वॉच, ते आम्हाला कपल मध्ये मिळणार आहे. आणि फोर्थ आहे कॅश पंधरा हजार रुपये. तर आम्ही आता त्यांच्यासोबतच जाते, ते आम्हाला घेऊन जाणार आहे. यामधून हे स्क्रॅच कार्ड जे आहे, हे स्क्रॅच आम्हाला तिथे जाऊन करायचं आहे. जे आम्हाला स्क्रॅच कार्ड मध्ये लिहून येईल ते आम्हाला गिफ्ट मिळणार आहे. I am so lucky. याला नाही आलं, याच्या ह्याच्यात लिहून होतं, बेटर लक नेक्स्ट टाइम. चला तर बघूया मला काय लागणार आहे. होप सो माझी इच्छा आहे पंधरा हजार लागून जावं बस. सॅमसंग गॅलेक्सी पण चालेल, तसं पण याचा फोन खराब झालाय.
तसं पाहता या लोकांनी मार्केटिंग स्ट्रॅटेजी खूप चांगली यूज केली. म्हणजे जे गोवामध्ये लोक येत आहे त्यांना सगळ्या गोष्टी दाखवायच्या. ॲक्च्युअलमध्ये हे मला रॅडिसन ब्ल्यू हॉटेलमध्ये घेऊन गेले होते. त्यांना त्यांना त्यांची लक्झरियस लाईफ दाखवायची होती, स्विमिंग पूल दाखवायचं होतं, त्यांचं हॉटेल दाखवायचं होतं. इनफॅक्ट त्यांनी फक्त मार्केटिंग स्ट्रॅटेजी लावली होती. बट ठीक आहे, जर कोणाला त्याच्यातून जर बेनिफिट मिळत आहे तर का नाही करायचा? मार्केटिंगचा एक्सपिरियन्स असल्यामुळे मला तर खूप चांगल्याने माहिती आहे ॲक्च्युअलमध्ये. त्यानंतर थोडा हॉटेल टूर केला आम्ही, स्विमिंग पूल, रूम्स सगळं बघितलं. फिरत मी तिथे होती, बट मनामध्ये एकच चालू होतं, अरे स्क्रॅच करायचा राहिला ना कार्ड. पण हे झाल्याशिवाय ते मला तिथे घेऊन जाणार नव्हते. मग फायनली ते लोक मला तिथे घेऊन आले जिथे कार्ड मी स्क्रॅच करणार होते.
देखते अब क्या लक है.
किस्मत.
माझी किस्मत तशी चांगलीच आहे, चांगलं आलं पाहिजे काहीतरी.
तुम्ही तुम्ही कसं बी.
काय? D B B B B काय आहे?
B B B B.
मला काऊन तर वाटलं बीच येणार म्हणून.
Three night, four days accommodation with.
Accommodation भेटलेलं आहे आपल्याला. ओके, तुम्ही एन्जॉय करू शकता अजून एक ट्रिप याच्यामध्ये.
अच्छा, ओके. तर मला हे मिळालं आहे कॉंग्रॅच्युलेशनचं एक वाउचर, ज्याच्यामध्ये मला थ्री नाईट फोर डे कुठेही जाऊ शकते मी फिरायला. म्हणजे माझी परत एक ट्रिप प्लॅन झाली आहे. आता निखिल कधी नेणार माहीत नाही, बट एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे, तर मी या एका वर्षामध्ये आणखी कुठेतरी जाणार आहे, तेही फ्री ऑफ कॉस्ट. अर्धा दिवस आमचा तिथेच गेला, त्यामुळे आम्ही डायरेक्ट अंजुना बीच केला. अंजुना बीच करून लगेच रूमवर निघालो, कारण आम्हाला जायचं होतं कसिनोमध्ये. ज्या गो लाईफ वाल्याकडून आम्ही आता जस्ट आलो होतो कसिनोला जाताना, त्यांनीच आम्हाला कसिनोचे पासेस दिले होते, जे फ्री ऑफ कॉस्ट होते आमच्यासाठी दोघांसाठी. तिथे welcome drink पासून सगळ्या गोष्टी ऑलमोस्ट आम्हाला फ्री होते. गाडी पार्क करून आम्हाला सगळ्यात पहिले याच घ्यायला आली. याचमध्ये बसताच आम्ही गेलो होतो. आता आम्ही रूमला चेकआउट केलंय आणि आता निघतोय साऊथ गोव्याकडे. आम्ही आजच पर्यंत आमचं बागा बीचला स्टे होतं. आज आम्ही कव्हर करत जाणार आहे पणजी, अं, फर्रा रोड, हे सगळं आम्ही कव्हर करत जाणार आहे. त्यानंतर आजचा स्टे आमचा असणार आहे साऊथ गोव्यामध्ये. दोन दिवस बागा बीचमध्ये होतो, झालं, आता साऊथ गोवा. या सायकलची प्राइस आहे दोनशे रुपये फोर्टी फाईव्ह मिनिटसाठी. तुम्हाला तिथेच मिळून जाईल स्टार्टिंगलाच. दोनशे रुपये खर्च करून सायकल तर घेतली, बट स्ट्रगल पहा तिथे व्हिडिओ काढायसाठी. कंटिन्युअसली तिथनं गाड्या चालू होत्या, एकही शॉट व्यवस्थित भेटला नाही.
मला वाटते इथे यायचा खरा टाइम ना सकाळी आहे. आठ ते नऊच्या मधात येऊन जायचं, काहीही ट्रॅफिक मिळणार नाही. आता कमसे कम आम्हाला एक तास तर साईडनी वा फोटो काढा, साईडनी वा फोटो काढा, हेच करावं लागलं. आता आम्ही आलो आहे पणजी. पणजीला जाता सगळे घर जसे कलरफुल दिसतात ना, ब्ल्यू, ग्रीन, येलो, म्हणजे सगळ्या घरांचे कलर असे डार्कच असतात, त्यामुळे ना ते खूप अट्रॅक्ट करतात. तर आता आलो आहे आम्ही सिंगम पॉइंटला जात आहे ना, सिंगम पॉइंटला जात आहे. त्या पॉइंटचं नाव शोधायला मला पंधरा मिनिटं लागले की ते नाव काय आहे. गुगल केलं, त्यानंतर माहीत पडलं त्याचं नाव दोहा दोना पोला पॉइंट असं आहे. पार्किंग आपल्याला पाचशे मीटर आधीच लावावं लागतं, कारण समोर पार्किंगची सोय नाही आहे. त्यामुळे इथून वॉक करतच जावं लागतं ॲटलिस्ट पाचशे मीटर तरी. आम्ही इथे पोहोचलो आता, फायनली आलोय पाचशे किलोमीटर, सॉरी सॉरी पाचशे मीटर. आता इथे तिकीट काढावं लागते. तिकीट किती आहे मला नाही माहिती अजून, बघूया तिकीटची प्राइस किती आहे इथे. तिकीट कितीची आहे? दो दो चाहिए. Hundred rupees, hundred rupees. चलो चल चल. तुमच्या मनात हा प्रश्न तर नक्कीच आलाय, इनी हे दोन पिन हेअरला का लावले? एक खाली लावलं आहे तर वरती लावायची काही गरजच नव्हती. जेव्हा मी एक खालची पिन लावली आहे, वरच्या पिनेचा कलर माझ्या ड्रेसला मॅच होत आहे म्हणून निखिलनी दुसरी क्लिप लावून दिली आणि हे मला खूप वेळानंतर कळलं. तर तुम्ही इग्नोर करा त्याला. जर इन फ्युचर तुम्ही कधी या पॉइंटला गेला तर या ठिकाणची ही खिचडी, दाल खिचडी मस्ट खा, खूपच टेस्टी होती. हा, इथे काय एक वर्ष आधी मी इथे आली होती. मला हा प्लेस खूप जास्त आवडला होता. हे जे नारळाचे झाड आहे, ग्रीनरी निका, इथे फोटो काढू आपण.
इथे सगळं सध्या रेड अलर्ट आहे, बट तुम्ही पाण्यापर्यंत तर जाऊ शकता, आत नाही जाऊ शकत एकदम. स्पोर्ट्स वगैरे जे काही ऍक्टिव्हिटीज आहे ते सगळे ऍक्टिव्हिटीज तर सध्या बंद आहे, काही करू नाही शकणार तुम्ही. बट जर तू तुम्हाला करायचे असेल तर इथचे लोक तुम्हाला खूप कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करणार की हे ऍक्टिव्हिटी करा, हे ऍक्टिव्हिटी करा, बट करायचं नाही. चर्चमधून आम्ही सरळ निघालोय आता साऊथ गोव्याला. साऊथ गोव्याला जाऊन जी आम्ही पहिली रूम बुक केली तीच वापस रूम बुक केली होती. आज आम्ही एक्सप्लोअर करणार आहे साऊथ गोवा. साऊथ गोव्यामध्ये तसे बीचेस खूप सारे आणि खूप सुंदर सुंदर आहे, पण आमच्याकडे वेळ कमी आहे कारण रात्री सात वाजता आमची रिटर्नची ट्रेन आहे. म्हणून मी पटापट रेडी झाली आणि आम्ही दोनच ठिकाण जाणार होतो, बट पाऊस खूप चालू होता म्हणून आम्हाला हे दोन शंभर शंभर रुपयाचे पानशो घेणं कंपल्सरी पडलं. लिटरली हे असं घालून असं वाटत होतं लाईक जादू. काल संध्याकाळी आम्ही आमची गाडी रिटर्न केली आणि आज आम्ही फिरणार आहे स्कूटीने. मडगाववरून काबो दे रामा बीच जायला आम्हाला at least forty five minutes लागले होतं. पंचवीसच किलोमीटरचा डिस्टन्स, बट टाइम लागला. तिथे जाऊनही पाणी खूप जोरात चालू होतं, बट स्टील थोड्या वेळाने थांबून गेलं होतं. रेड अलर्ट असल्यामुळे आम्ही जास्त खाली गेलो नाही, बट मी इथचे पॉईंट्स दाखवते तुम्हाला. सेल्फी पॉईंट्स हे खूप जास्त इंस्टाग्रामवर फेमस झालेले पॉईंट आहे. तीन चार म्हणजे असे दोन डोर आहे, तीन डोर. तिथनं आम्ही निघालोय आता काकोलियम बीचकडे जायला. तिथे दोन रस्ते होते, इकडे जायचं की इकडे जायचं काहीच कळत नव्हतं, पण थोड्या वेळानंतर कळालं कुठनं जायचंय. इथे प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे, त्यामुळे पन्नास रुपये इथे चार्ज द्यावं लागतं पर पर्सन. तुम्ही गाडी पण पार्क करू शकता. खाली उतरायचं असेल तर वेगळे चार्जेस आणि गाडी पार्क करायचे वेगळे चार्ज चार्जेस असणार आहे. पन्नास रुपये पर पर्सन खाली उतरायचे चार्जेस आहे फक्त.
बीचवर जायसाठी थोडं ट्रॅक करून जावं लागतं. ॲटलीस्ट ट्वेंटी फाईव्ह मिनिट्स तर ट्रॅकिंग आहेच, जास्त पण म्हणू शकता. खरं सांगायचं तर पूर्ण गोवा टूर केला, बट याच्यासारखं म्हणजे काय म्हणतात त्याला, एकदम असं भारी, एकदम असं छान वाटेल असा हा प्लेस होता. एकदम सायलेंट, नो क्राऊड, काहीच नाही आणि इतक्या सुंदर लाटा होत्या त्या. या बीचवर एक वॉटरफॉल पण आहे जो हिडन होता, आता हिडन नाही राहिला, ऑलमोस्ट लोकांना माहिती झालाय इंस्टाग्राममुळे. वरती चढायसाठी रस्ता थोडा स्लिपरी आहे, म्हणून जी ती मुलगी दिसत आहे तिने काय केलं, निखिलचा हात पकडून पकडून तिथपर्यंत गेली. ठीक आहे, गेली तर गेली, फोटोज पण काढून मागत होती. मी साईडनी उभी राहून फक्त बघत होती. तिने कमसे कम अठरा ते वीस तर फोटो काढले असेल. माझे फोटो काढणं राहिले जागेवर आणि हा बघा तिचे फोटो काढतायत.
चढताना काही नाही वाटत, सॉरी उतरताना काही नाही वाटत, चढताना माहिती पडते सगळ्या गोष्टी. जेव्हा दम लागतो ना तेव्हा.
तीन ते चार तास एकाच ठिकाणी त्या बीचवर राहिल्यानंतर आता आम्हाला होत होती खूप घाई, कारण निघायची होती, सातची ट्रेन होती आणि आम्ही पोचलो ऑलमोस्ट फाईव्ह फाईव्ह थर्टीला. चेकआउट करून आम्ही निघालोय आता रेल्वे स्टेशनला. सो हे होतं माझं पूर्ण गोवा ट्रिप. जर तुम्हाला हा माझा ट्रॅव्हल ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत स्टे हॅपी.